Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कोंढाणे धरण घोटाळ्याप्रकरणी अँटी करप्शन ब्युरो ठाणेनं ठाणे कोर्टात तीन हजार पानांचं चार्जशीट दाखल केलं. तत्कालीन जलसंपदा मंत्री सुनील तटकरेंचं त्याच्यात नाव होतं, पण आरोपी म्हणून उल्लेख नव्हता. असं असलं तरी सुनील तटकरे हे मोठे सूत्रधार असल्याची लोकांमध्ये चर्चा होती आणि आजही आहे. कारण तटकरे यांच्या परवानगीशिवाय धरणाचा खर्च अनेक पटीनं वाढवणं शक्य नव्हतं. कोंढाणा धरणाचा डी पी आर म्हणजेच डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट हा कोकण इरिगेशन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच के I D C यांनी दोन हजार सहा सातमध्ये बनवला आणि त्यानंतर अंदाजपत्रकीय लागणारा खर्च आणि धरणाचे सगळे क्रॉस सेक्शन कागदावर बनवले. दोन हजार अकरामध्ये कोंढाणा धरणाला मंजुरी मिळाली. एकोणचाळीस मीटर उंचीचं धरण बांधण्याची किंमत अंदाजे छप्पन्न कोटी आणि चोवीस कोटी रुपयांचा प्रकल्पग्रस्तांना मोबदला असं ऐंशी कोटींचं काम करण्याचं प्रायोजित होतं. के I D सीनं कोंढाणा धरणाचं काम दोन हजार अकरामध्ये चालू केलं आणि नियोजित उंची एकोणचाळीस मीटर असताना कोणत्याही आर्थिक बाजूची परवानगी न घेता एकाहत्तर पॉईंट तेहतीस मीटर इतक्या उंचीचं काम केलं असं म्हणत ठेकेदारानं बिल लावलं आणि तिथून ते काम अर्धवट राहिलं. काम अर्धवट राहण्यामागे एकच कारण होतं, ते म्हणजे घोटाळा. सुरुवातीला एकोणचाळीस मीटर इतकी धरणाची उंची बांधायची होती, पण उंची वाढवल्यानंतर धरणाचं काम उत्तुंग झेप घेत अंदाजे सहाशे चौदा कोटींवर पोचलं. यामध्ये दोनशे एकाहत्तर कोटींचं बांधकाम आणि तीनशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा प्रकल्पग्रस्तांना मोबदला होता. अटी शर्ती आणि कायद्यातल्या तरतुदींना पायदळी तुडवत धरणाचं कॉन्ट्रॅक्ट एफ ए कन्स्ट्रक्शनला देण्यात आलं आणि त्यात कन्स्ट्रक्शन कंपनीनं एकशे दहा कोटींचं काम केल्याचा दावा केला. अर्थात तो दावा खोटा असल्याचं कोर्टानं म्हटलं आणि सरकारी प्रतिज्ञापत्रानं ते काम अवघ्या नव्वद कोटींचं असल्याचं कागदावर जाहीर केलं. म्हणजेच प्रत्यक्षात झालेलं काम आणि ठेकेदारानं लावलेली बिलं याच्यामध्ये कोट्यावधींची तफावत होती. अँटी करप्शननं पाटबंधारे विभागाच्या सहा अधिकाऱ्यांविरोधात गुन्हेसुद्धा दाखल केले.
कोंढाणे धरणाच्या घोटाळ्याचा मुद्दा इतका गाजला होता की तत्कालीन राज्यपालांना या कामामध्ये हस्तक्षेप करत धरणाचं काम बंद करावं लागलं. नवी मुंबई हे शहर झपाट्यानं वाढत होतं. जवळच नवी मुंबई विमानतळ आणि Navi Mumbai airport influence notified area म्हणजेच नैना प्रकल्पामुळे पाणी संकट लक्षात घेऊन पाणी पुरवठ्यासाठी मोठा साठा उपलब्ध व्हावा यासाठी सिडकोनं पाठपुरावा केला आणि दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्र सरकारनं सिडकोकडे कोंढाणा धरण आणि त्याची जबाबदारी सोपवली. दोन हजार एकोणीसमध्ये कोंढाणा धरण बांधण्याचं कंत्राट सिडकोनं Messrs Aquagreen engineering management private limited या कंपनीला दिलं. मुख्यत्वे पिण्याच्या पाण्यासाठी नियोजित असलेल्या या प्रकल्पाचं पाणी सिंचनासाठी स्थानिकांना मिळावं याच्यासाठी संघर्ष होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला एम I D सीच्या बारवी धरणातून पाणी पुरवठा होतो. मात्र वाढत्या लोकसंख्येचं संकट लक्षात घेऊन के डी एम सीनं सुद्धा सरकारकडे धरण विकत घेण्यासंदर्भात हालचाली सुरू केल्या. मात्र कोंढाणे धरण आता सिडकोला हस्तांतरित होणार असं समजल्यावर त्यांचे प्रयत्न फोल गेले. कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड हे कोंढाणा धरणाचं पाणी कर्जतलाच मिळावं याच्यासाठी आग्रही होते आणि त्यांनी त्यासाठी आंदोलनं आणि पायी मोर्चेसुद्धा काढले. विद्यमान आमदार Mahendra Thorve यांनी karjat तिसरी मुंबई होणार असं म्हणत धरणाला पाठिंबा दिला आणि धरणामुळे बाधित शेतकरी यांना योग्य तो पुनर्वसन, मोबदला आणि कर्जतला सुद्धा पाणी मिळण्याची मागणी केली. कोंढाणा धरण आता सिडकोकडे हस्तांतरित झालेलं असलं तरी आवश्यक त्या परवानग्या, जमीन संपादन आणि मोबदला या सर्व प्रक्रियात अत्यंत धीम्या गतीनं सुरू होत्या, कारण त्यात होता मोठा, प्रचंड मोठा राजकीय हस्तक्षेप आणि राजकीय तसंच अधिकारी वर्गाचा फायदा. कारण सिडकोनं वनविभागाला सादर केलेल्या पुनरुज्जीवित प्रकल्पाची किंमत आता पंधराशे कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. धरणाच्या आसपासच्या जमिनी काही राजकीय व्यक्ती आणि अधिकारी वर्गानं त्रयस्थ व्यक्तींच्या नावानं खरेदी केल्या. गरीब शेतकऱ्यांकडून रद्दी मोबदल्यात जमिनी खरेदी करून सरकारकडून मात्र भरमसाठ कैक पटीनं मोबदला घेण्याच्या प्रयत्नात अधिकारी आणि राजकीय व्यक्ती करोडपती झाले अशी जोरदार चर्चा झाली. Mahendra Thorve यांनी वारंवार पाठपुरावा करून चौदाशे कोटी रुपयांचा निधी कोंढाणे धरणासाठी मंजूर करून आणला. आता येत्या काळात प्रकल्पग्रस्तांना योग्य मोबदला मिळेल आणि धरणाचं पाणीसुद्धा तालुक्याला नक्कीच मिळेल असा विश्वास Mahendra Thorve यांनी व्यक्त केलाय.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.